समेळ गावातील नैसर्गिक नाल्याला स्थानिक महिलांकडून एकत्र येत भावपूर्ण श्रद्धांजली. नैसर्गिक नाला संवर्धनसाठी महिला करणार आंदोलन. शहरातील उमराळे समेळपाडा साईनगर परिसरातील सांडपाणी व पावसाचे पाणी वाहणारा चाळीस वर्षापासूनचा नैसर्गिक नाला बुजवण्यात आला असून नगररचना विभाग यांच्याशी संगनमत करून त्या ठिकाणी भव्य मोठे कॉलेज बांधण्याचे काम चालू आहे. समेळपाडा उमराळे येथील रहिवासी भाग वाढत चाललेला आहे. ज्यांनी नालाकाठी जागा घेतल्या त्यांनी आपल्या आवश्यकतेप्रमाणे जागा वाढवून नाल्याचे पाणी वळवले. काहींनी चक्क नाल्याचे नाल्याच बुजवून आर सी सी पाईप टाकून त्या जागी बांधकाम केले आहे. वास्तविक अंतिम लेआउट मंजूर करताना स्थळ पाहणी करून मंजुरी देणे बंधक बंधनकारक आहे. महापालिकेच्या नगररचना विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष स्थळ पाहणी न करता कार्यालयात बसूनच भूमाफिया यांना लेआउटला मंजुरी दिली आहे. महापालिका नगररचना विभागाचे अधिकारी आणि भूमी अभिलेखचे अधिकारी यांनी भूमी भूमाफिया यांचा आर्थिक फायद्यासाठी नकाशावरून नाला गायब करणे आणि पाहणी न करता बांधकाम करण्यास परवानगी देऊन कायदेभंग केला आहे. नैसर्गिक नाल्याचे रूपांतर नालीमध्ये झाले असून सांडपाणी साचले आहे आणि येणाऱ्या पावसाळ्यात उमराळे, समेळपाडा आणि साईनगर परिसर पाण्याखाली जाणार असल्याची नागरिकांकडून चिंता व्यक्त केली जात आहे. अनेक वेळा मागणी करूनही कोणतीही कारवाई किंवा नैसर्गिक नाल्याचे संवर्धन होत नसल्याचे अखेर स्थानिक महिला एकत्र येत यांचा विरोध करत आज नैसर्गिक नाल्याला त्यांनी श्रद्धांजली वाहिली आणि नैसर्गिक नाल्यावर बांधलेल्या कॉलेजच्या विरोधात मोठे आंदोलन करणार असल्याचे महिलांकडून सांगण्यात आले आहे.